आजकालच्या धावपळीच्या जीवनात स्ट्रेस हा एक कॉमन फॅक्टर झालाय. मात्र सततचा ताण हा आरोग्यासाठी हानिकारक ठरतो. असंतुलित आहार, धकाधकीचं जीवन ही स्ट्रेसची प्रमुख कारणं आहेत. त्यामुळे आहाराच्या बाबतीत काही गोष्टी पाळणं गरजेचं आहे. कारण काही पदार्थ असे असतात ज्यामुळे तुमच्या शरीरातील कॉर्टिसॉलची पातळी वाढते. यालाच स्ट्रेस हार्मोन असंही म्हणतात. हे पदार्थ कोणते ते आपण जाणून घेऊयात. पहिलं म्हणजे कॅफिन. अनेकांना दररोज दिवसभरात जास्त प्रमाणात चहा किंवा कॉफी घेण्याची सवय असते. मात्र कॉफीमध्ये असलेलं कॅफिन आरोग्यासाठी घातक असतं, कारण यामुळे तुमच्या शरीरात कॉर्टिसॉलची पातळी वाढते. यामुळे स्ट्रेसही वाढतो. दुसरं, तळलेले पदार्थ. बाहेर असताना आपण फास्ट फूड खातो. यामध्ये जास्त करून तळलेले पदार्थ खाल्ले जातात. ते वारंवार खाल्ल्यानं शरीरात जळजळ होते आणि रक्तातील साखरेच्या पातळीत चढ उतार होतात, ज्यामुळे कॉर्टिसॉल वाढतं. अल्कोहोल. जर तुम्ही सातत्यानं अल्कोहोलचं सेवन करत असाल तर त्यामुळे कॉर्टिसॉलची पातळी वाढते, जे स्ट्रेसला आमंत्रण देतं. याच्यामुळे रक्तातील साखरेच्या पातळीवरही परिणाम होतो. Ultra processed food. Pack केलेले स्नॅक्स, गोड पदार्थ आणि फास्ट फूडमध्ये साखर, चरबी आणि कार्बोहायड्रेट्स जास्त प्रमाणात असतात. यामुळे पोटाच्या समस्या आणि जळजळ होऊ शकते. यामुळे शरीरातील कॉर्टिसॉल वाढतं. आणि शेवटचं म्हणजे साखर. गोड पदार्थ हे प्रमाणापेक्षा जास्त खाणं आरोग्यासाठी घातकच ठरतं. यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढते आणि याचा स्ट्रेसवरही परिणाम होतो. जेव्हा रक्तातील साखरेची पातळी अचानक कमी किंवा जास्त होते तेव्हा तुमचा मूडही खराब होतो आणि तणावाची पातळी वाढू शकते.